तानाजी सावंताचा मुलगा सापडतो, पण संतोष देशमुखांचा मारेकरी सापडत नाही. खासदार सुप्रिया सुळे यांचा मस्साजोगमधून सरकारवर हल्लाबोल. सुळे यांनी घेतली संतोष देशमुख यांच्या कुटुंबियाची भेट. गावकऱ्यांनी अन्नत्याग आंदोलन करू नये अशी ही केली विनंती. संतोष देशमुख यांना न्याय देण्यासाठी दिल्लीत आवाज उठवणार, सुळे यांचा निर्धार. बीडमधील एका बड्या नेत्याने मला बदनाम करण्यासाठी धनंजय मुंडे आणि माझ्या भेटीचे भांडवल केले आहे. आपण लवकरच याचा पर्दाफाश करणार आहोत. आमदार सुरेश धस संतप्त. 20 फेब्रुवारीला मोठा गौप्यस्फोट करणार असल्याचेही केले स्पष्ट. 307 गुन्हे दाखल असणाऱ्या 180 जणांची SP Navneet Kawat यांनी घेतली परेड. सर्वांची कुंडली आमच्याकडे आहे म्हणत कावत यांनी गुंडाराज चालणार नसल्याचे केले स्पष्ट. बीड जिल्हा मध्यवर्ती शिवजयंती उत्सवाची तयारी पूर्ण. सार्वजनिक शिवजयंती उत्सव समितीच्या वतीने शिवजयंती साजरी करण्यात येणार असून यासाठी मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांची विशेष उपस्थिती राहणार आहे. ही माहिती अध्यक्ष सत्येंद्र पाटील यांनी दिली. कार्यक्रमांची माहिती देण्यासाठी नुकतीच एक पत्रकार परिषद घेण्यात आली होती. यावेळी विजय पवार, सत्येंद्र पाटील, अशोक ठाकरे, रेखा डेरे, पंजाबराव येडे, कांबळे सर आदींची उपस्थिती होती. बीडच्या नाट्यगृहाची दुरावस्था पाहून अभिनेते शरद पोंक्षे संतापले. आता यापुढे आपण कधीच बीडला नाटकासाठी येणार नसल्याचे म्हणत राजकारण्यांवरही केली टीका. साक्षाळ पिंपरीत साक्षी विशाल काशीद या विवाहित तरुणीने ओढणीने घरात गळफास लावून केली आत्महत्या. तर हिवरा पहाडा येथील आवळाबाई नामदेव आगलावे या महिलेने शेतात झाडाला गळफास लावून केली आत्महत्या.